हे पाच आणि ते द- दुसरी तीन.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागतायत?
भाव मागत दीडशे, दोनशे, तीनशे.
दीडशे, दोनशे, तीनशे. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
हे काय बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. लागवड किती?
गावडा अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे. कितवा तोडा आहे हा?
पहिलाची.
पहिलाच तोडा आहे. कुठून आले तुम्ही?
ब्राह्मणवाडा.
ब्राह्मणवाडा. बर बर बर. सकाळी किती वाजता आले?
सकाळी सहा वाजता निघालो.
एकरी खर्च किती येतो?
लाख दीड लाख रुपये.
अच्छा, लाख दीड लाख रुपये.
ते सगळे आपले.
नमस्कार हो.
नमस्कार.
हो, आज काय बाजारभाव आहे?
माल पाहुणेच.
हा ठीक आहे, तरी पण काय आहे?
शंभर रुपयेपासून पाचशे रुपयेपर्यंत.
शंभर पासून कुठल्या कुठल्या जातीचा?
आता ते बासष्ट बेचाळीस आले ते चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये. बाकी व्हरायटी ते पावसाचे आले ते मला ते शंभर, दीडशे, दोनशे रुपये.
विरांग वग विरांग अथर्व.
विरांग नाही आता, विरांग संपला. आता रोज दीडशे, दोनशे रुपये.
आता आपल्या मागे ही जी टोमॅटो आहे हे काय भाव मागतायत?
दोनशे, अडीचशे रुपये जातील.
दोनशे अडीचशे रुपये.
हम्म.
बाजार थोडे डाऊन झाले, कशामुळे?
अं, माल कमी आहे आणि पावसाचे माल आहे, पूर्ण गाडीचं लोड होत नाही.
माल खराब झाला.
हा, माल खराब झाला.
तेरा भी नहीं, मेरा भी नहीं, पैंसठ किया है.
नहीं, मत बोलो.
खाली पैंसठ किया है, खाली पैंसठ किया है, खाली पैंसठ किया है.
नहीं, धन्यवाद मंडल अपना आभार है. नहीं, माल खराब हो रहा है, माल खराब हो रहा है और कुछ नहीं.
ये देख खाली. अरे नहीं, खराब निकलेगा, खराब निकलेगा तो चल बाद में करते.
दादा नमस्कार. कुठून आले?
अकलापूर.
अकलापूर. किती टोमॅटो?
टमाटो आहे सत्तर पंच्याहत्तर जाळी.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर क्रेट.
हा कॅरेट.
लागवड किती?
लागवड आहे एक एकर.
एक एकर. काय भाव मागतायत?
काय आजची परिस्थिती फार साठ पासष्ट रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, बस याच्या पुढं नाही.
कितवा तोडा आहे?
थोडा तिसरा.
तिसरा तोडा. पावसाचा फटका?
पावसाचा चांगल्यापैकी बऱ्यापैकी फटका आहे.
काय काय प्रादुर्भाव झाला?
हं?
काय काय प्रादुर्भाव झाला?
काय पावसाने काळे डाग आले, सड झाली, झाडं पडले गेली, खर्च सुद्धा आमचे वसूल होते नाही.
एकरी खर्च
एकरी खर्च गण जवळजवळ दोन लाखापर्यंत.
दोन लाखापर्यंत. आज इथं केंद्रीय कृषी मंत्री येणार आहेत, काय त्यांच्याकडे मागणी?
त्यांच्याकडे मागणी हीच करायची, बाकी काय दुसरी करायची, हीच परिस्थिती सांगायची तांबाटाबद्दलच, बाकी काय.
माल का मोल है ना, और कुछ नहीं ना.
अब क्या रेट से लिया?
ये तीन सौ तीस से एक बक्कल लिया है, अच्छा माल का. ये इसका थोड़ा साइज में माल है, अढ़ाई सौ बोला इनको.
अढ़ाई सौ बोल रहे. तुमची काय अपेक्षा आहे?
काय वाणी साहेब, माहिती का आता खरं तर आहे ना, माल संपलेले आहे सगळे.
म्हणजे एक ती आठ दिवसा आता ऊन पडलंय ना, सगळे माल ओढून आलेले आहेत आणि पाला राहिलेला नाही मालाला. हे सगळे आठ दिवसामध्ये सगळं ऊ लागणार आहे. भांडवल सुद्धा भेटणार नाही. पाच पाच लाख रुपये आमचे गुंतलेले याच्यामध्ये, ते सुद्धा निघणार नाहीत. आता आता हे कसं तरी आहे त्याच्यामध्ये तरी थोडंफार वसूल झाले पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. हे पाच आणि दहा रुपयासाठी इकडे तिकडे पाहतात. पण ॲक्च्युली काय झालं आहे माहिती आहे का, आता मालच सगळे आता आता माल चांगले यायला लागले.
किती क्रेट आहे?
पासष्ट कॅरेट आहे.
पासष्ट क्रेट आहे.
हां,
लागवड किती?
अवघड आहे, चार एकर आहे.
चार एकर.
हम्म.
कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व आहे, अन्सल आहे, चांप आहे.
चांपला बाजार भाव काय? कसा एकसारखा?
श्याम दिलं, श्याम दिला आता तीनशे तीस रुपये.
चांप चांगला आहे का?
हम्म.
बासष्ट बेचाळीस नाही ना?
पासष्ट बेचाळीस नाही, अथर्व
अथर्व. आता केंद्रीय कृषी मंत्री आज येणार आहे, त्यांच्याकडे काय अपेक्षा?
चालू व्हायचे अजून. अपेक्षा काय आता साहेब, कसं आहे माहिती आहे का, आता हे निसर्गाने सगळा कोप केलेला आहे. आता हे काय कोणच्या हातात नाही. ॲक्च्युली माल सगळे पहिले हीट, नंतर पाऊस, त्याच्यामुळं सगळेच प्रॉब्लेम झालेले आहेत. आता हे काय याच्यात व्यापाऱ्यांचा ना दोष आहे ना शेतकऱ्यांचा दोष आहे. हा सगळा आता निसर्गाचाच प्रॉब्लेम आहे. पण त्यातल्या त्यात ठीक आहे ना, आता माल चांगले यायला लागले, थोडेसे बाजार थोडेसे करंट घ्यायला पाहिजे.
गणेश दादा आलाय म्हणून नाही
हो, काय भाव घेताय?
तर जसं माल आहे तसं.
हा समोरचा मला आज काय भाव घेतला? कुठल्या जातीचे टोमॅटो आहे? अथर्व आहे. कितवा तोडा आहे? तिसरा तोडा आहे. क्षेत्र किती लागवड आहे? दीड एकर आहे. थोडासा माल पण डाऊन आहे ना? हा माल आहे.
कमाल नाही.
ओ, काय भाव घेतला म्हटले? काय भाव?
ते अडीचशे रुपये म्हणतात, मी पावणे दोनशे रुपये मागितले. हा चालेल, हो चालेल सर.
सुवर्ण मध्य काढा
हो सरांचं ऐका, जाऊ द्या.
थोडं, सुवर्ण मध्य काढा.
दोनशे रुपये लावून जाऊ द्या सर, बस दोनशे लावून जाऊ द्या. हां, आता काय नाही, आता बघा आता साहेब.
चिट चिठ्ठी लिहा पण तसं चिठ्ठी तसं आहे, पण कसं परत तिथं खाली करायला गेल्यावर प्रॉब्लेम होतो.
हो हो, शब्द आहे वचन आहे व्यापाऱ्याचं, काळजी ना करू सर. काय होत नाही, हे सर्वच नाही तसे.
भाऊ नमस्कार, कुठून आलेत? उदापूर. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
हे बासष्ट बेचाळीस
बासष्ट बेचाळीस. काय भाव मागतायत?
भाव मागतात ते दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
हम्म.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणजे आता काल सहा हजार रुपयाची नुसती औषधं सोडल्यात, अं, चिरटा वगैरे येऊ नये म्हणून, आणि त्याच्यात आज फवारणी चार हजार रुपयाची फवारणी, म्हणजे दहा हजार रुपये खर्च आहे. गाडीचे आणलेले कॅरेटचे सुद्धा दहा हजार रुपये होत नाही. म्हणजे अपेक्षा आता एवढीच आहे का निदान अं, आपला खर्च तरी सुटला पाहिजे. पहिलाच तोडा आहे, तीन एकर टोमॅटो आहे, टोमॅटोला झालाय पावणे चार लाख रुपये खर्च एकरी.
एकरी
एकरी नाही म्हणजे सगळं सगळे मिळून निदान तेवढा जरी पावसाचा फटका भयंकर.
सगळे मिळून. पावसाचा फटका
नशीब बाकीच्या याला हे नाही झालं, पण अं, मुळात कसं होतंय का बाजारभाव बघता म्हणजे क्वालिटी बघता बाजारभाव तसा भेटला पाहिजे. एक तर निलाव पद्धत तरी झाली पाहिजे, कारण काय होतंय का हा म्हणजे हे म्हणजे गुपित आहे थोडक्यात, शेतकरी टू फक्त मार्क याच्यामध्ये व्यापारीमध्ये.
आता हा काय भाव मागतात? अच्छा, लिलाव पद्धत, सिंगल व्यापारी.
आणि जर निलाव पद्धत जर झाली तर ज्याला पटल तो माल घेईल, ज्याला नाही पटणार तो माल नाही घेणार. म्हणजे निदान काय होईल की एक चढावर होईल, त्यातून आपल्याला पण बाजारभाव व्यवस्थित भेटत.
काय वेळेत बदल करायला हवा,
वेळेत म्हणजे
म्हणजे मार्केटची जी
हा, मार्केट वेळेत बदल.
हा मार्केट वेळेत बदल व्हायला पाहिजे आणि एक टायमिंग पाहिजे का व्यापाऱ्यांनी पण त्या टायमिंगमध्ये खरेदी केला पाहिजे.
वेळ आहे,
आता व्यापारी काय करतात, बघून जातात, एक तासाने येतात, त्यांना आपण माहिती आहे, शेतकऱ्याला म्हणजे भयंकर हे त्रास होतो त्याचा, की म्हणजे थांबून थांबून शेतकरी कंटाळून माल देऊन जातो, म्हणजे असा फरक पडतो तेवढा.
जे थांबून थांबून शेतकरी परत आपल्याकडेच येईल,
हा
म्हणजे लिलाव पद्धत सुरू केली पाहिजे आणि वेळ वेळ बदलली पाहिजे.
निलाव पद्धत तरी झाली पाहिजे किंवा वेळेत बदल पाहिजे. आणि हा आणि घेतानी माल घेतानी वेळेत झालं पाहिजे सगळं,
कृषी मंत्र्यांकडे काय मागणी राहील?
हमी भाव तरी भेटला पाहिजे याला सुद्धा.
आता पहा, सध्या उन्हाळा खूप आहे, ह्या टोमॅटोच्या जाती उन्हाळा म्हणजे उष्णतेला से करत नाहीत,
आता ह्या उष्णतेत एवढं म्हणजे पिकवायला सेटिंग व्हायला करायला एवढा त्रास झाला ना, म्हणजे इतका खर्च आणि एवढं नवीन जाती विकसित झाल्या पाहिजे, पण त्याचं म्हणजे गणित सुद्धा त्या पद्धतीने खर्च पण तेवढाच झाला पाहिजे.
नवीन जाती विकसित व्हायला पाहिजेत.
म्हणजे असं नाही की नवीन जात आहे तिला खर्च भरपूर करायचा, म्हणजे असं नाही.
पावसाचा फटका
पावसाचा फटका पडला,
काय काय प्रादुर्भाव झाला?
अं, काय डाग आले, स्क्रॉचिंग होतं टोमॅटोला, पण त्यातून आपण मग औषधं हे आहेत त्याच्यावरती, पण त्याच्यावरती किमती भरपूर जा वाढल्या, त्याच्यामुळं मग परवडत नाही.
स्कॉर्चिंग. एक क्रेट तोडायचे किती पैसे घेतात
एकरी तोडायचे सहाशे रुपये मजुरी चालू आहे आमच्या बनकर वाट्यावरती इथं.
आणि वाहतूक? एक क्रेट तोडायचे वीस रुपये आणि वाहतुकीचे म्हणजे झाले आता पन्नास रुपये.
वाहतुकीला आता पन्नास रुपये
बाजारभाव इथे एका क्रेटला खर्च येतो
एका कॅरेटला पन्नास रुपये खर्च, आणि जर जर हा
झालं तोडायचा वाहतुकीचा, परंतु त्याचा औषधांचा खतांचा खर्च
पिकवायचा वेगळाच आहे, पिकवायचा वेगळाच.
पिकवायचा खर्च तो अजून हिशोबच नाही केला, म्हणजे तो हिशोब
म्हणजे हात बाटत्यात
ह्या ह्या भावात आहे ना आज शिल्लक शिल्लक काहीच नाही.
शेवटला असतो. हिशोब केला कोणी दामटत नाही तोडणार, हिशोब जर चांगला केला तर.
काही शिल्लक नाही आज काहीच.
शेतकरी हात बाटत्यात.
माझं तुम्हाला उघड उघड सांगितलं ना, आजच्या गाडीचे पण दहा हजार रुपये नाही तर काल दहा हजार रुपये खर्च करून आलेलो आहे.
तू जाऊ दे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीन जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव स्थिर पाहायला मिळाले. पावसामुळे टोमॅटो पिकावर विपरीत परिणाम झाल्यामुळे टोमॅटो खराब झालेली आहे. त्यामुळे अथर्व, विरांग, बासष्ट बेचाळीस या जातीच्या टोमॅटोंना बाजारभाव मात्र वाढताना दिसत नाही.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
ब्युरो रिपोर्ट, Vighnahar Times, Narayangaon.
आज काय बाजार भाव आहे? आज?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.